शेतकरी बांधवांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकडं शासकीय अनुदानातून, शासकीय योजनेतून जे सोलार प्लांट लागलेले आहेत, 3 HP असो, 5 HP असो, 7.5 HP असो, या सोलार प्लांट संदर्भात, या सोलार पंपासंदर्भात भरपूर शेतकऱ्याच्या बऱ्याच वेळा आम्हाला कमेंट आल्या होत्या. भरपूर वेळा विचार केला की व्हिडिओ बनवायचा, व्हिडिओ बनवायचा, परंतु ते दुसऱ्याच काही विषयामुळे तो व्हिडिओ आपण बनवू शकलो नाही. तर आज त्या विषयावर व्हिडिओ बनवत आहे. तो विषय म्हणजे भरपूर वेळा तुमच्या माध्यमातून विचारलं जातं की याला आपण एक्स्ट्रा पॅनल लावू शकतो का, दुसरे कंट्रोलर याला लावू शकतो का, मग मोटर आपली 3 HP आहे, 5 HP आहे, त्याचा हेड आपण चेंज करू शकतो का, तर मग हे चेंज करायचं तर हे पार्ट वगैरे कुठं मिळतील, तर या संदर्भातली जी काही माहिती आहे तर थोडक्यात आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला समजेल की याच्यावर आपण एक्स्ट्रा काही गोष्टी लावू शकतो का, अतिरिक्त काही गोष्टी लावू शकतो का आणि त्या कुठे मिळतील हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहे, जाणून घ्यायला मिळणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, महायोजना दूतवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. मित्रांनो बघा, आपल्याकडं काय आहे की 3 HP आहे, 5 HP, 7.5 HP अशा पद्धतीत आपल्याकडं सोलार पंप हे शासनाच्या माध्यमातून लागलेले आहेत. आता सध्या तर हे जे पंप आहेत ते तुमचे नवीन लागलेले आहेत, तर ते 5 वर्षाकरता पूर्णपणे वॉरंटीमध्ये आहेत. त्याची बिघाड दुरुस्ती असो किंवा मग तुम्ही काही एक्सटर्नल त्याला काही कंट्रोलर असो, पॅनल असो, ते लावण्यासाठी जर प्रयत्न करत असाल तर ते कंपनीच्या सल्ल्यानेच तुम्हाला ते करावं लागणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर समजा असा कोणी विचार करतही असेल तर त्याला पॅनल, कंट्रोलर, पंपाचे हेड जर याबद्दलची माहिती, याबद्दलच्या किमती जर पाहिजे असेल तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आहे ते पूर्ण त्याच्या लिंक जे काही आहेत ते त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्या लिंकवर जाऊन तुम्हाला कुठल्याही पद्धतीची त्या ठिकाणी खरेदी वगैरे करण्याची गरज नाही. फक्त त्या लिंक तुमच्या माहितीस्तव आपण त्या ठिकाणी टाकलेले आहेत की तुम्ही कोणती कंपनी आहे त्या कंपनीची पंप म्हणजे हेडची किंमत किती आहे, मोटरची किंमत किती आहे, त्या ठिकाणी पंपाची किंमत किती आहे, कंट्रोलरची किंमत किती आहे, पूर्ण पंपसेटची किंमत किती आहे, पॅनल काय किती रुपये वॅटने तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ज्या लिंक आहेत तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या मी लिंक हे टाकलेले आहेत. त्याच्यावर जाऊन लिंकवर त्या त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून ते बघू शकता. तुमच्या पद्धतीने तुम्हाला ज्याही गोष्टीची माहिती हवी असेल त्या गोष्टीच्या लिंक तुम्ही त्या तिथे बघू शकता. दुसरी गोष्ट, आता भरपूर शेतकऱ्याला प्रश्न पडला असेल की आपण शासनाकडं 3 HP साठी 22-23 हजार रुपये भरतो, 5 HP साठी काही 32 हजार रुपये आपण त्या ठिकाणी भरतो, 7.5 HP साठी काही पैसे भरतो, तर मग त्या सोलार पंपाची किंमत ॲक्च्युअल किती असेल? तर बघा, याच्यामध्ये काय आहे की आपण जरी तेवढा हिस्सा 20-22 हजार रुपये भरत असेल, परंतु शासन जवळपास 3 HP साठी 2,25,000 ते 2,30,000 एवढा टोटल मिळून खर्च त्या पंपाचा येत असतो. म्हणजे शासन एकंदरीत तुमच्या पंपासाठी 3 HP साठी 2 लाख रुपये तुमच्यावर खर्च करत आहे. त्यानंतर तुमचा जो 5 HPचा पंप आहे त्यासाठी शासन हे जवळपास 3 लाख रुपये खर्च करत आहे. 7.5 HPसाठी जर बघायचं झालं तर त्याचं एकंदरीत तुमचा 4,10,000च्या आसपास तुमचा शासनाकडून त्या पंपासाठी खर्च होत आहे. तर एवढी मोठी किंमत जी आहे ते शासकीय दृष्टिकोनातून, म्हणजे याच्यामध्ये इन्शुरन्स आले, त्या वॉरंटी पिरियड आला, यामुळं ही एकंदरीत किंमत जास्त आहे. तर बघायला गेलं प्रायव्हेट जर बघायला गेलं तर 7.5 HPचा जर पंप तुम्ही बघायला गेलं तर मिनिमम 1,80,000 ते 2 लाखाच्या दरम्यान तुमचं पूर्ण स्ट्रक्चर त्या ठिकाणी बसणार आहे, विथ स्टँडर्ड क्वालिटीचं कंट्रोलर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी जर बघायचं झालं तर तिथं ते हे करू शकतात, तेवढ्यामध्ये बसू शकतात. त्याचीसुद्धा आपण जे लिंक आहे त्या कंपन्याची लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे, त्या त्या कंपनीला तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्यासोबत बोलून घेता येईल. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना काय वाटतं की बुवा माझा जो कंट्रोलर आहे आता माझा जो सोलार प्लांट आहे आता पूर्वी PM Kusum 10 वर्षाखाली 5 वर्षाखाली जो बसलेले प्लांट आहेत त्याच्यामध्ये काय की कमी पॉवर जनरेशनचे म्हणजे पॉली पॅनल वगैरे त्या ठिकाणी लागलेले होते. आता ते पॅनल कालांतराने काही खराब झाले, त्याची पॉवर जनरेशन क्षमता कमी झाली, मग तुम्ही त्या ठिकाणी external controller external solar panel लावू शकता का? तर हो, तशा पॅनलला तशा प्लांटसाठी तुम्ही एक्सटर्नल सोलार पॅनल वगैरे हे तुम्ही लावू शकता. त्यामध्ये तुम्हाला आता नवीन मोनोक्रिस्टल आहेत, बायफेशियल आहेत, बायफेशियल पॅनल एकदम चांगले आहेत. तर त्याची जी किंमत आहे तर दुकानावर जर गेलं तर चांगल्या क्वालिटीचे जर पॅनल घ्यायला गेलं तर तुम्हाला 32 रुपये ते 35 ते 40 रुपये वॅटपर्यंत त्याची प्राईस त्या ठिकाणी लावू शकता. परंतु काही अशा कंपन्या आहेत जी डायरेक्ट कस्टमरसोबत डील करतात, ज्या चांगल्या कंपन्या आहेत, तर त्याच्या ज्या लिंक आहेत आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी दिलेले आहेत. आपण कुठल्याही कंपनीचा प्रचार, कुठल्याही प्रसार याच्यास्तव व्हिडिओ बनवत नाही, कारण फक्त आपल्या शेतकऱ्याला एक नॉलेज व्हावं, त्या पॅनलची, त्या कंट्रोलरची, त्या पंपाची किंमत अंदाजित किती आहे हे फक्त समजण्यासाठी हे व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत बनवत आहे. तर त्याच्यामध्ये काय असतं की एक 17 ते 18 रुपये पर वॅट ते 25 रुपये पर वॅट इथपर्यंत तुम्हाला सोलर पॅनल हा मिळू शकतो. मग त्याच्या टेक्नॉलॉजीवर अवलंबून आहे की तो तुम्हाला कोणत्या किती बायफेशियल आहे का मग तुमचा मोनो आहे, या सगळ्या टेक्नॉलॉजीवर अवलंबून आहे की किती रुपये वॅट तो लागणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ते पॅनल त्या ठिकाणी लावू शकता. पण नवीन प्लांटला जर तुम्ही लावायचा प्रयत्न करत असाल तर तिथे तुमची वॉरंटी वगैरे खतम होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर ते कंपनीला बोलून कंपनीच्या सल्ल्यानंच तुम्हाला त्या ठिकाणी ते काम करावं लागणार आहे. म्हणून एक्सटर्नल जर वॉरंटीमध्ये पंप असेल तर एक्सटर्नल पॅनल किंवा एक्सटर्नल कंट्रोलर, एक्सटर्नल हेड जर लावायचा असेल तर तुम्ही कंपनीशी अगोदर संपर्क साधा आणि नंतरच ते काम त्या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे. बऱ्याचशा शेतकरी बांधवांचं काय होतं, हेड निवडताना चूक होते, त्याच्यामध्ये 30 मीटरच्या जागी 50 मीटर 100 मीटर हेड टाकला जातो, मग मोटर पाणी मारत नाही. मग अशा वेळी शेतकऱ्यांना काय वाटतं की आता हे हेड चेंज करून आपण इथे नवीन कमी याचा हेड टाकावा. मग काय होतं की त्याच कंपनीचा हेड त्याला मिळत नाही. पण भरपूर अशा कंपन्या आहेत की त्या एकमेकाला त्या कंपनीचे आहेत ते सामान विकत असतात.
त्याच ते अलाइनमेंट व्यवस्थित त्या ठिकाणी होत असतं. तर ते तुम्हाला त्या त्या कंपनीचं हेड तुम्ही तिथे घेऊ शकता, परंतु जर वॉरंटीमध्ये असेल तर कंपनीच्या सल्ल्यानं त्याच कंपनीचा हेड तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. आता तुम्हाला त्या हेडची किंमत किती लावणार आहेत, काय किती लावणार आहे, ते एक अंदाज आपण ज्या लिंक दिलेल्या आहेत त्या लिंकवरून तुम्ही ती किंमत काढू शकता, त्यांच्याकडून त्या किमती वगैरे मागून घेऊ शकता. म्हणजे कंपनीला एकंदरीत तुम्हाला बोलता येतं की याची किंमत एवढीच आहे, मग तुम्ही आम्हाला एवढी कशी काय लावता. या सगळ्या गोष्टी आपण कंपनीसोबत डिस्कस करू शकतो. त्यासाठी जे आहे त्याचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. याच्याही व्यतिरिक्त तुम्हाला सोलार इन्व्हर्टर असो, AC DC controller असो, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला एक्सटर्नल लावायच्या असतील तर त्याही लिंक जे आहेत ते आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. याच्या व्यतिरिक्तही तुम्हाला काही माहिती लागत असेल तर आपल्या प्रोफाईलवर जो नंबर दिला आहे त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. व्हॉट्सअप मेसेजद्वारे पण तुम्हाला जे आहे ते सगळ्या माहिती जी आहे ते आम्ही देण्याचा प्रयत्न करेल. आता कमेंटमध्ये काय होतं, कमेंट केल्याच्या नंतर आम्ही शक्यतो तर उत्तर देण्याचा प्रयत्न करतोच, परंतु भरपूर वेळा असं होतं की शेतकऱ्यांना आपण त्याचं उत्तर देऊ शकत नाही, तुमच्यापर्यंत ते उत्तर पोहोचू शकत नाही. मग त्यासाठी तुम्ही डायरेक्ट जरी मेसेज केला तर तुम्हाला जे आहे ते आमच्यामार्फत लवकर त्या ठिकाणाहून उत्तर मिळेल. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.